Every day I miss you in the most ordinary ways. I always
मित्रांनो, आत्ता सध्याला मी आज ब्लॉग नव्हतो करणार, कारण की चार्जिंग सगळ्याच गोष्टीमध्ये खूप जास्त कमी, पॉवर बँक कमी, तर कॅमेरा कमी, फोन कमी. पण पँगाँग झील दिसली म्हणलं आता चला व्हिडिओ सुरू करूया. अं, माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता पँगाँग झील आहे, जी की खूप जास्त फेमस आहे. थ्री इडियट मूवीची पिक्चर शूटिंग झाली होती इथून चाळीस किलोमीटर लांब. तर अं, चला आता इथून पुढे व्हिडिओ मी स्टार्ट करून तुम्हाला दाखवतो सगळं. हा नजारा बघा, वा, काय नजारा आहे. आणि ह्या पूर्ण रेगिस्तानामधनं मी एकटा आलोय असा पूर्ण. ओके, पूर्ण रस्त्यावर फक्त आपणच आहे, कोणच नाही रस्त्यावर पूर्ण. पाठीमागं पण कोण नाही, फक्त हे पँगाँग झील आहे जी खूप जास्त फेमस आहे. हा आपली सायकल ना आपण दोघच. बघा, बघ गाण्या, बघ तो कुठं आलाय, बघ गाण्या, लगा कसल्या ह्यात फिरतोय तू बघ. हा समोर किनवा क्रेस्ट आली आहे. आता सध्या ही ग्लेशियरचं पाणी वर, ग्लेशियरचं बर्फ आहे, बर्फ आहे वर पूर्णपणे. आणि हे त्या बर्फाचं पाणी. हो जय जय यस यस या पार केली रे. हा. हा. सायकलची खूप खरं खतरनाक कंडिशन आहे. रोड वाहून गेलाय बघा, पाणी इतकं आलं तर. हा वा पँगाँग लेक, जी मी कधी घरी बसून याला बघायचो, हे समक्ष बघतोय आज मी याला. येस. हा.
and wonder what would have happened if I stayed. 'Cause without you, it's like the ocean. I'm drowning in every single wave. Yeah, without you, I've got no focus. I'm fighting to just get through the day. And I keep falling, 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 and deeper in every single way. Yeah, I keep falling, falling, falling. And without you, there's no escape. Yeah, without you.
हॉटेल नाही जेवायला काय नाही. सकाळी जरा वीस किलोमीटर अंतर काढलं या. सकाळी एक बिस्किटचा पुडा खाल्ला होता, तर चालतोय अजून. अजून हॉटेल नाही, काय नाही, काय करावं काहीच कळ नाही. आणि इकडे दिसतंय ना, इकडे सध्या बर्फ पडतो त्या डोंगरावरती. इथून जवळ जास्त लांब नाही, अर्धा किलोमीटर आहे. ते सगळ्यावरती बर्फ आहे आणि बर्फ पडतोय ते सगळं अजून सगळा स्नोफॉल होतोय. आणि एका साईडला वरटक आपण मधल्या रस्त्यानं आपल्याला आता असं जायचं या. ओके, पाठीमागं आर्मीवाली भेटली होती, त्यांना मला हे कॅन्ड आणि दोन चॉकलेट दिल्यात. पुढं गाव आहे तिथं, तिथं काहीतरी खायला मिळू शकते, बघूया. महागाई खूप जास्त आहे मित्रांनो, मला गावची आठवण लई येते, मला काय करावं काहीच कळणार, लय आठवण यायला लागली आहे. असं वाटतंय सायकल गाडी टाकून जावं, पण तसं नाही करू शकत मी. ओके, तरी चला जाऊ. मित्रांनो, इथे इतकी महागाई, आता जेवण करायला थांबलेलो. दीडशे रुपयाला एवढं एवढं खायला जाते या. कॅश कमी माझ्यापाशी, काय करावं काहीच कळलं नाही. तुम्ही सांगा मी काय केलं पाहिजे. आता मी लडाखमध्ये आहे, पँगाँग लेची दिशेने निघालेलो आहे, म्हणजे लेची दिशेने चाललो आहे. इथं <clears throat> महागाई लय आहे, चहा प्यायचं मला तर शंभर रुपयाला चहा इथं. काय करावं काहीच कळलं नाही मित्रांनो. तिथला बर्फ पडतो, तिथं बर्फ पडायला चालू या. माझी तब्येत लय खराब आहे, काय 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 करावं काहीच कळलं नाही. ओके, ती बघा पिक्चरचा सीनची शूटिंग बघा ती चालती, दिसलं का तेव्हा ती <laughs> बम दिसतंय आणि ते स्कूटर ही तिथं शूटिंग झाली होती पिक्चरची. तेव्हा थ्री इडियट मुंबईची पिक्चर शूटिंग ती झाली. पण मी नाही जाणार, लांबचा येडा घ्यायला लागतोय मला लई, त्यामुळे मी जाणार नाही. मी खूप जास्त काय फिरलो त्यामुळे मला यातमध्ये इंटरेस्ट नाही. मी अफाट फिरलो या <laughs> मी हाय हाय स्टॉपला जाऊन आलो, त्यामुळे मला ह्याचं काहीच नाही. तर चला आपली राईड कंटिन्यू करू. आपले मित्र आहे तिथं आर्मीमध्ये, पण एअरटेलला रेंज नसल्यामुळं मी दुसरं इथं कोण नाही, पण त्यांच्या मोबाईलवरनं फोन करून त्यांना फोन करून कळवा की मी आलो म्हणून. चला बघू, योगायोग झाली भेट तर ठीक, नाही तर काय. तर इंडियन फ्लॅगपाशी मला म्हणलं होतं या. चला चला का आपण अशा लोकेशनला आहे. आपण एवढा मोठा घाट पार केला बघा हे पूर्ण. आणि माझा आता अंदाज आहे मी आज दुर्बुकमध्ये किंवा कारूच्या आसपास पोहोचला असा माझा अंदाज आहे, जे की लेहपाशी जवळ येत आहे. ओके, मेमरी कमी राहिली त्यामुळे कमी ब्लॉक करतोय. Okay bye.